नमस्कार मित्रांनो, मी दिलीप केने आणि आपण बघत आहात D K star forty four YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत आपला mobile desktop mode मध्ये ओपन करून pc सारखा किंवा computer सारखा kasa चालवायचा. तर मित्रांनो, बरेचदा आपल्या मोबाईलची screen छोटी असल्यामुळे mobile आपला computer सारखा ओपन होत नाही, मग मोबाईलवर आपल्याला बाकी इतर कामे करता येत नाही. अशा वेळी ती सर्व कामे आपल्याला करता यावी म्हणून आपला mobile computer सारखा kasa चालवायचा ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, यासाठी सर्वप्रथम आपण google किंवा chrome मध्ये जाऊ. या ठिकाणी बघा, मी या ठिकाणी chrome मध्ये आलोय. या ठिकाणी chrome मध्ये आल्यानंतर एक यूट्यूबचा चॅनल आहे, W W W dot YouTube W W W dot YouTube studio dot com. तर यावर मी क्लिक केल्यानंतर आता मला लॉग इन म्हणतोय मी. बघा, यूट्यूबचं चॅनल mobile desktop वर केल्याशिवाय ओपन होत नाही. तर बघा मित्रांनो, आता mobile desktop वर ओपन होत आहे. या ठिकाणी यूट्यूबचं संपूर्ण जे चॅनल आहे त्या चॅनलमध्ये असलेली सर्व function जे आहे, ज्या काही ॲक्टिव्हिटी असतील त्या सर्व या screen वर laptop सारख्या आपल्याला दिसणार आहे. तर मित्रांनो, हे शक्य कसं काय झालं? तर आता मी बॅक येतोय. बॅक आल्यानंतर या ठिकाणी पुन्हा एकदा google किंवा chrome मध्ये जातोय. या ठिकाणी मी एक शब्द टाईप करून घेतो. जसं आता मला एम डी एम सर्च करायचा आहे, तर या ठिकाणी मी एम डी एम सर्च केलं, ज्याला की आपण मिड डे मील म्हणतो. या ठिकाणी बघा मित्रांनो, ह्या ज्या तीन रेषा दिसत आहे या तीन रेषेवर जायचं. या तीन रेषेवर गेल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी भरपूर साऱ्या tab दिसत आहे. प्रत्येक टॅबकडे बारकाईने थोडं पाहायचं. या ठिकाणी बघा, न्यू tab, हिस्ट्री, डाउनलोड, या ठिकाणी झूमचं सुद्धा ऑप्शन दिलेलं आहे. यानंतर बघा, या ठिकाणी desktop mode, यावर राईट क्लिक केलं आहे, चेकमार्क लावलेला आहे. बघा, आता मी पुन्हा ओपन करतोय. यावर पुन्हा क्लिक करून घ्यायचं आपण. या ठिकाणी हा चेकमार्क मी आता काढला, पुन्हा चेकमार्क लावून दाखवतोय. बघा, हा हा चेकमार्क टाकायचा. तर अशा प्रकारे संपूर्ण साईड या ठिकाणी computer सारखी ओपन होते. पुन्हा आपल्याला जर मराठी पिक्चर वगैरे जर टाईप करायचं असलं, त्या ठिकाणी टाईप करतोय मी, आणि तो आपल्याला जर पाहायचा असला तर आपण संपूर्ण मराठी पिक्चर हा बिलकुल pc सारखा पाहतो. या ठिकाणी आपल्याला एकच काम करायचं आहे, आपला जो mobile
व्हिडिओ पॅलेस मूव्हीजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला व्हिडिओ पॅलेस मूव्हीजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
आपला जो mobile आहे तो ॲटो मोडवर तो mobile ॲटो रोटेड या बघा बघा या ठिकाणी ऑप्शन दिसते ॲटो रोटेड, यावर क्लिक करायचं आणि मग आपला पिक्चर बघायचा. तर अशा प्रकारे संपूर्ण पिक्चर आपल्याला mobile असा करून घ्यायचा, अशा प्रकारे संपूर्ण पिक्चर आपल्याला या ठिकाणी दिसेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.